असं बऱ्याचदा म्हटलं जातं की आमचे मराठी प्रेक्षक आमचा मराठी चित्रपट बघायला जात नाहीत, उलट ते हिंदी चित्रपट बघायला जातात किंवा साऊथचे चित्रपट बघायला जातात. परंतु आज एक मनात खूप खंत वाटली, खूप चीड आली, जेव्हा एक मराठी इंडस्ट्री असं म्हटलं जातं आणि तीच मराठी इंडस्ट्रीमधले कलाकार जेव्हा हिंदी भाषेची महाराष्ट्रामध्ये जिथे मराठी बोलली जाते तिथे हिंदी भाषेची जेव्हा सक्ती केली गेली तेव्हा एकही मराठी कलाकार पुढे येऊन बोलायला तयार नाहीये. तुम्ही त्याच मराठी इंडस्ट्रीमध्ये वावरताय जिथे तुम्ही मराठी चित्रपट तयार करताय, मराठी भाषेचा वापर करताय. तुम्ही मराठी भाषे जेव्हा प्रेक्षक तुमचा चित्रपट बघायला जात नाही तेव्हा तुम्ही म्हणतात की मराठी चित्रपट बघायला जात नाही, हिंदी चित्रपट बघायला जातात. मग आता जेव्हा मराठी भाषेला जेव्हा डावलण्यात येत होतं आणि हिंदी भाषेला जेव्हा कंपल्शन येत होतं, सक्ती येत होती, तेव्हा तुम्ही का नाही एखादा तरी तरी पुढे आलात? जर का तुम्ही ह्या मराठी इंडस्ट्रीमध्ये वावरताय, मराठीचं नाव तुम्ही मराठी भाषा वापरताय, तर त्याच मराठी भाषेला जेव्हा जर का डावलण्यात येत असेल, एवढे वर्ष महाराष्ट्रामध्ये मराठी चालते, तुम्ही आज मराठी चित्रपट करतात, मग तुम्ही हिंदी भाषेला जेव्हा सक्ती येते तेव्हा तुम्ही एक शब्द तरी काढायला पाहिजे होता, मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. मी एक फक्त माझं पर्सनली जे मला चीड येत होती, मनात राग येत होता ते मांडलं. तुम्हाला वाटतं का मराठी कलाकारांनी बोलायला बोलायला हवं होतं ह्यावर? तर तुम्ही तुमचं मत मांडू शकता. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.